Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आपल्यासोबत जितेंद्र आव्हाड आहेत. आज मनसे आणि शिवसेनेचा मोर्चा निघतोय. आव्हाड साहेब, तुम्ही सहभागी होता या मोर्चामध्ये. पहिल्यांदा मनसे आणि शिवसेनेचा एकत्र मोर्चा निघतोय आणि तुम्ही पाठिंबा देता त्या सगळ्याला.
ठीक आहे ना, त्याच्यात काही म्हणजे असं फार लांब आहोत आम्ही आणि काही ठीक आहे ना. आपला आपला वैचारिक शत्रू, ठाणेकरांना लुटणारा दरोडेखोर आपल्या समोर आहे, त्याला पकडून देणं महत्वाचं आहे ना. जर त्याच्यात माझा हात सहभाग आणि त्याचा मला हात हात लागत असेल त्याला पकडण्यात, तर यो काय वाईट नाही ना.
ठाणे महानगरपालिकेमधली अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं समोर आली होती. आजचा मोर्चा आहे तो खड्डे असतील, रस्ते असतील आणि इतर ठाण्यातल्या समस्या त्या निमित्ताने निघतोय. महापालिकांच्या निवडणुका महत्व समोर आहेत. या सगळ्याच्या अनुषंगाने मोर्चा किती महत्वाचा वाटतोय?
हा मोर्चा महत्वाचाच आहे ना. ठाणेकरांच्या हक्क आणि अधिकारांसाठी घोडबंदरचे होणारे हाल, कळवा मुंबऱ्याचे होणारे हाल, दिव्याचे होणारे हाल, वागळे शेठचं झालेलं वाटोळ, क्लस्टरची होणारी जबरदस्ती. अरे माझं घर कसं विकसित करावे मी ठरवीन ना, तुम्ही कशाला आणताय बिल्डर? मुंबईचे मोठ्या मोठ्या बिल्डर बरोबर मीटिंग करायची, तुला हा एरिया देतो, तुला हा एरिया देतो. अरे तुम्ही देणारे कोण? घर माझ्या बापाने घेतलंय ना, माझ्या मेहनतीच्या घराचा विकास कसा करायचा मी ठरवीन, तू कोण ठरवणार? तुझे केस कसे कापायचे हे तू ठरवणार की तू दुकानाच्या बाहेर उभा असलेल्या रस्त्यावर जाणारा तू ठरवणार ना? दाढीला शेप कसा द्यायचा कोण ठरवणार? तू ठरवणार ना.
महाविकास आघाडीच्या विरुद्ध शिवसेना असा मोर्चा असं म्हणायचं का याला? कारण तुम्ही आता सहभागी होता आहे.
महाविकास आघाडी विरुद्ध ठाण्याला लुटणारे दरोडेखोर, हा दरोडेखोरांविरुद्धचा मोर्चा आहे. काही लाज लज्जा नसलेले दरोडेखोरांना ठाण्यामध्ये दरोडा घातलाय अनेक वर्ष, त्याच्या विरुद्धचा मोर्चा आहे.
तर एक बैठक सुद्धा तुमच्या घरी झाली होती आणि त्याच्यात असं म्हटलं गेलं होतं की तुम्ही या मोर्चाचे एक प्रकारे प्लॅनिंग त्या सगळ्यामध्ये केलं होतं. तुम्ही या सगळ्याच्या मागे आहात असं म्हटलं आहे, तुम्ही ठामपणे या सगळ्या मोर्चाच्या मागे उभे आहात.
मी मागे नाही, मी पुढे आहे. मी मागून काही करत नाही, मी पुढे आहे. आणि जो कोणी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात उभा राहील त्याच्या बाजूनी, त्याच्या बरोबर, त्याच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या पुढे मी असेल.
आव्हाड साहेब, आता महानगरपालिकांच्या निवडणुका जवळ आहेत. ठाण्यामध्ये पण महाविकास आघाडी एकत्र दिसेल का? कारण आता चर्चा सुरू झाल्यात, मनसे आणि शिवसेना एकत्र येते, राष्ट्रवादी पण येईल.
पहिला मोर्चा आहे, हा मोर्चा आहे, अजून निवडणुकांना वेळ आहे, निवडणुका होतील की नाही याची शक्यता शाश्वती नाही.
अजून तर मतदार याद्यांमधला गोंधळ समोर यायचा आहे, वोट चोरी समोर यायची, अजून खूप काही चोऱ्या समोर यायच्या आहेत. बघूया काय होतंय ते.
आज संजय राऊत म्हणाले की राज ठाकरेंची इच्छा की काँग्रेसला सुद्धा सोबत घ्यावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. एक प्रकारे महाविकास आघाडी या निवडणुकांमध्ये एकत्र यायचं म्हणते आणि नवीन भिडू पण तुम्हाला जॉईन होतोय असं दिसतंय.
मी त्या बाबतीत छोटा कार्यकर्ता आहे. संजय राऊत काय बोलतात त्याच्यावरती मी बोलावं इतका मी मोठा नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर मी कशाला बोलू.
पण या मोर्चाच्या अनुषंगाने आता आपण बघितलं तर एकनाथ शिंदे सुद्धा काल म्हणाले होते की आनंद दिघेंना असं वाटत होतं की मी मुख्यमंत्री व्हावं, त्यांनी बोलून पण दाखवलं त्यांच्या बहिणीकडे. आणि शिंदे दावा करतात की ठाण्याचा विकास आम्ही केलेला आहे.
आनंद दिघे काय बोलत होते हे मी तरी कधी ऐकलेलं नाही, मला काही आठवतही नाही, ते कुठे बोलले हेही माहीत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या दोघांमध्ये काही चर्चा झाली असेल तर ती त्यांना दोघांनाच माहीत, मला कशी माहीत असणार.
एक या मोर्चाच्या अनुषंगाने वेगळा पक्ष आहे थोडासा, तुम्ही ज्या पक्षाचा किंवा अजितदादांसोबत तुम्ही काम केलेलं आहे, पण त्यांचेच एक आमदार आहेत संग्राम जगताप, ते सातत्याने वक्तव्य करतायत, वादग्रस्त वक्तव्य करतात. दादांनी नोटीस दिली पण ते थांबत नाहीयेत.
ते ऐकतच नाहीत आणि अजितदादा त्यांना थांबवणार पण नाहीत. दोन्ही दगडांवर पाय ठेवायची आम्हाला सवय आहे.
पण दादा नेहमी म्हणत असतात आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही फुले शाहू आंबेडकरांचा विचार.
हाच त्यांचा सेक्युलरच सेक्युलर चेहरा आहे, हाच त्यांचा सेक्युलर चेहरा आहे. संग्राम जगताप हा त्यांचा सेक्युलर चेहरा आहे. मुसलमानांना दांड्यानी मारा, मुसलमानांकडनं काही खाणं पिणं खरेदी करू नका, त्यांच्या दुकानात जाऊ नका, हाच त्यांचा सेक्युलर चेहरा आहे.
पवार साहेब, तुम्ही आज या मोर्चात सहभागी होत आहे, पण भाजपचे जे मुंबईचे अध्यक्ष आहेत ते एका भाषणामध्ये म्हणाले होते की बघा उद्धव ठाकरेंना मुस्लिमांची मतं मिळत आहेत, महाविकास आघाडीच्या मागे मुस्लिमांची मतं आहेत, एक दिवस हे खाण महापौर करतील.
ह्याच्याबद्दल म्हणजे काय बोलायचं, क्यू करावीशी वाटतं, क्यू करावीशी वाटतं. फक्त जाती धर्मद्वेष वाढवत आपलं राजकारण सुरू करायचं. कधी मराठा विरुद्ध ओबीसी, कधी धनगर विरुद्ध मराठा, हे असलीच भांडणं लावत दलित विरुद्ध सवर्ण, ह्यांना राजकारण करायचं, यांना विकास, ह्यांना बाकी काही करायचं नाहीये. द्वेष आणि सूड हा यांचा राजकारणाचा मुख्य बेस झालाय आता.
पण एकनाथ शिंदेना कुठेतरी वेगळं पाडलं असं म्हणताय. आजच बघितलं तर अंबादास दानवेंनी असं सात योजना सांगितल्या ज्या एकनाथ शिंदेंनी सुरू केल्या होत्या आणि ते या सरकारने बंद केलेल्या आहेत.
त्यांच्या आपापसातल्या भांडणं
बदलापूरमध्ये दादा आणि भाजपने युती केलेली आहे, शिवसेनेला बाजूला ठेवलंय.
असं आहे की एकनाथ शिंदेंना ते कसं वागवत आहेत याच्याशी मला काय करायचंय. दुसऱ्याच्या घरात सासू आणि सुना कशा वागतात हे बाहेरच्यांनी बघायचं नसतं.
पण तुमचे मित्र राहिलेले, तुम्ही अनेकदा भेटीगाठी, तुम्ही म्हणताय.
मित्र आहेत ना, माझे मित्र आहेत, मी काय मी मैत्री नागत नाही, पण त्यांनी कोणाशी मैत्री करावी हे विचारलं ते पण मला आले नव्हते आणि मी त्यांना सांगायला गेलो होतो. त्यामुळे त्यांच्या घरात काय चालू आहे याच्याकडे मी कशाला बघावं.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल, वेळ दिला. ते जितेंद्र आव्हाड आणि या मोर्चामध्ये ते सहभागी झाले. कॅमेरा पर्सन मंदार सर, राहुल, Mumbai Tak.